आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वर्धापन निमित्त सन्मान्य राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या कार्यालयासमोर आमचं <clears throat> पार्टीचं झेंडा फडकून ध्वजारोहण करण्यात येत आलं. तरी इथं सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, शहराचे सर्व पदाधिकारी आणि विविध सेलचे पदाधिकारी, सन्मान्य सरपंच, <clears throat> उदगीर शहरातून जे काही नगरसेवक, माजी आजी नगरसेवक, जे साहेब सगळं पक्षाचे पदाधिकारी इथं मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज इथं 10 वाजून 10 मिनिटामध्ये झेंडा चढवण्यात आला आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 10 जून हा 25वा रौप्य महोत्सव वर्धापन दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री, तुमचे आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर या ठिकाणी आज पक्षाच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळी या ठिकाणी पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व प्रमुख नेते, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, प्रमुख पक्षाचे पदाधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम उपस्थित या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व आनंदाने व पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जोमाने व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा विधानसभेवर फडकवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं व मेहनतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. मी सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नेते यांना आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो व सर्वांच्या प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करून.